हॅलो एव्हरीवन, तुमचं माझ्या चॅनलमध्ये परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत माझी तिळगुळची recipe share करत आहे, जी मी संक्रांतीला जे तिळगुळ बनवले होते ते पाकातले तिळगुळ होते ते, आणि ते तिळगुळ सगळ्यांना खूपच आवडले. हळदी कुंकूच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी ही recipe दाखवलेली आहे, पण अशी पूर्ण स्टार्ट टू एंड दाखवली नाही आहे. आणि मला बऱ्याच जणांनी विचारलं की तिळगुळ खूप छान झालेत आणि आम्हाला recipe पाठव, recipe पाठव. तर मी त्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तर त्यासाठी ना मी इथे तीळ भाजून घेतलेले आहेत, 1 कप तीळ. आणि 1 कप तीळ असेल तर 1 कप गूळ घ्यायचा, 2 कप तीळ असेल तर 2 कप गूळ घ्यायचा आणि थोडेसे शेंगदाणे घ्यायचे. त्यामध्ये शेंगदाणे जरासे वाटून टाकले ना ते तिळगुळाला छान, तिळगुळ बनवताना त्यामध्ये शेंगदाणे आले की छान दिसतं, दिसायला छान दिसतं आणि चवीलाही छान लागतं. तर तुम्हाला जेवढे तीळ घ्यायचे आहेत ना मोजून तेवढाच गूळ खिसून घ्यायचा त्या मापाने, आणि सॉफ्ट गूळ असेल तर चांगलं. तर मी इथे थोडंसं शेंगदाणे घेतलेत आणि ते अंदाजवरतीच घेतलेत. आणि तुम्ही ना लाटण्याने, मी लाटणं म्हणते आणि तुम्ही म्हणजे काही जणं बेलणं म्हणतात, तर लाटण्याने मी इथे हे शेंगदाणे कुटून घेतलेत असे मोठे मोठे. तर हे मिक्सरला फिरवले ना ते एकदम बारीक होऊन जातील म्हणून मी असे लाटण्याने बारीक करून घेतलेले आहेत कुटून. आणि इथं त्याच वाटीनं मी आता माझ्याकडे डब्याने मी तीळ घेतले होते म्हणून त्याच्यामुळेच मी त्याच्यानेच गूळ घेतला. त्यात 2 चमचे पाणी घालून ना मी वितळायला ठेवलं आणि हे वितळल्यानंतर लो फ्लेमवरती शिजवायचं आहे आणि लो फ्लेमवरती 5 ते 6-7 मिनटापर्यंत, आता एक्झॅक्ट टाईम माहीत नाही, मी 5 मिनटं पहिलं लावले होते आणि परत 1 मिनिट 1-1.5 मिनटं शिजवला होता. तर हे ओळखायचं कसं की पाक तयार झाला तर पाण्यामध्ये हे टाकायचं आणि त्याचा बॉल झाला पाहिजे. तर मी इथे पाक बनवत आहे, पाण्यामध्ये टाकायचं सुरुवातीला एक 5 मिनटानंतर टाकून बघा किंवा 4 मिनटानंतर टाकून बघा. तर ते आहे ना असं जेलीसारखं, तर इथे बघा हे असं जेलीसारखं झालं तर हे अजून तयार झालेलं नाही आहे. तर मी पूर्ण दाखवू शकले नाही कारण ते पाक पुढं गेला ना तर मग आपले लाडू बिघडले असते. असे जेलीसारखं अजून थोडं आपल्याला ठेवायचं आहे. तर अजून 1 ते 1.5 मिनटं शिजवल्यानंतर तो बॉल तयार होईल. पाण्यामध्ये टाकायचा पाक आणि परत ते काढायचा आणि त्याचा बॉल तयार होतो का चेक करायचं. पण त्या बॉल खाली टाकल्यानंतर वाजला नाही पाहिजे, मग तो एकदम कडक पाक तयार होतो. जस्ट जेलीपेक्षा थोडासा पुढं म्हणजे गोल बॉल तयार झाला, सॉफ्ट बॉल, पण त्याला गोल शेप आला ना तो पाक तयार झाला. तर त्यानंतर मी या लाडूला शेप देऊन घेतले, गोल असे पाण्याचा हात लावून ते गरम गरम असताना तेव्हा शेप देऊन घेतले. आणि त्यानंतर मी असे त्याला गोल गोल अगदी चकचकीत लाडू बनवून घेतले. ते थंड झाले होते, थंड म्हणजे थोडेसे गरमच होते, तर त्याचे असे लाडू बनवून घेतले. तुम्हाला आता चिकट दिसत असतील पण हे आता 2-3 दिवसानंतर खूप छान लागत आहेत.